नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? इथे ना सगळ्यांची लग्नाला जाण्याची तयारी चालू होती आणि माझे तुम्हाला कपडे असे दिसत असेल, मी का तयारी करत नाही आहे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि मग
आम्ही चाललो होतो लग्नाला, लग्नाला चाललो होतो. काल होती हळद ना, आज चाललो लग्नाला. पण आमच्याच नात्यातले भाऊ वारले, तर तिकडे आम्ही सगळे चाललो आहे आता. घरात म्हणजे बडवालाच आहे, जवळच आहे इथे, तर तिथे चाललो आहे आता आम्ही. पोरं पोरं सगळे मिळून चाललेत लग्नाला. दीदीचे झाले तरी दाखवते. आम्ही सगळे मोठी माणसं नाही जाते, पोरं पोरं सगळे चाललेत. कारण हा मग ते काढ ना क्लिप, मी करते ना. आम्ही ते सगळे कनोजनमध्येच पडतात ना बाळा.
लग्नाच्या दिवशी आम्हाला जाता नाही आलं आणि जास्त मला काही शूट करता आलं नाही आहे, कारण माझे चुलत दीर ना वारले त्या दिवशी, लग्नाच्या दिवशीच. त्याच्यामुळे लग्नाला वगैरे जाता नाही आलं, त्यामुळे काहीच शूट करता आलं नाही आहे. हे डायरेक्ट आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे मंडेला जेव्हा करवंद सगळे जमलेलो एकत्रच, पुढे सगळेजण आता जमलोच आहे एका जागी, सगळेजण मस्त छान करवंद जांभळं खायला जाऊ. त्या सगळे ऑल फॅमिली करवंद आणि जांभळांना खायला गेलेलो. त्याचबरोबर आमच्यासोबत असणार स्वीटी पण आमच्यासोबत गेलेली होती. त्यातले अर्धे 2-3 मेंबर नव्हते सगळ्या फॅमिलीमधनं, पण छान मजा आली, एन्जॉय केलं. करवंदाचे झाडं आणि सगळेजण एकत्र जमले ना असं तर खूप मजा येते, धमाल येते. आम्ही संध्याकाळी काहीतरी समथिंग 5-5:30च्या दरम्यान काहीतरी निघालेलो होतो, 5 वाजताच काहीतरी निघालेलो होतो. खूप धमाल केलेली मस्त. बऱ्याच वर्षांनी आम्ही असं करवंदांना गेलेलो होतो आणि असे सगळेजण एकत्र असे कमी मिळतात, म्हणजे आता सगळेजण भेटलेले आहेत तर मस्त छान करवंदांना जाऊया, मस्त तिथे एन्जॉय करूया थोडंसं, कारण कालचा दिवस खूप स्ट्रेसफुल होता, खूप म्हणजे ह्याच्यामध्ये गेलेला होता. त्यामुळे आता आहोत तर छान मस्त एन्जॉय करूया आणि करवंद खाऊया, मस्तपैकी जांभळं खाऊया. सगळेजण आमच्या इथे नेरळमध्ये ना बाजारामध्ये विकत करवंद मिळतात, तर आम्ही इथे आता छान मस्त सगळेजण करवंद काढतोय आणि तोंडात टाकत होतो, काढतो आणि तोंडात टाकत होतो. अनुनी मोठी बादली आणलेली होती करवंद जमा करायला, पण त्यात करवंद आणि जांभळांचं काहीच जमा झालं नाही, कारण करवंद जमा करण्यासारखी हातामध्ये मला बोलवती करवंद जमा करून आम्ही बादलीत टाका, पण मला काहीच असं करता येत नव्हतं, कारण एवढी छान छान करवंद जमा भेटली असली कोण बादलीत टाकायला जमत नसतं. करवंद खाऊन लगेच तोंडात टाकली जात होती आणि अख्खी बादली फक्त आंब्यांनी भरलेली होती, करवंदांनी नाही. करवंद जांभळासाठी आंबे बादली आणलेली होती तिने. छान मस्त करवंद टाकूया, भरूया आणि मग नंतर घरी येऊन खाऊया निवांत. तसं काही जमलं नाही आहे, सगळ्यांनी तिथेच करवंद जांभळं खाल्ले आणि इथे आम्ही छान निवांत आराम करायला बसलेलो होतो. दगड्या होत्या इथे अशा छान, अशा नदीवरती कशा असतात तशा दगड्या होत्या आणि छान त्या दगडांवरती छान सगळेजण पाणी बियायला पियाला आणं, छान थोडंसं एन्जॉय करायला, बोलायला बिलायला सगळे बसलेले होते. छान इथे स्वरूप झाडावर चढत होता, रिया पण चढलेली होती झाडावरती आणि छान वाटलं रियाला चढताना झाडावरती बघायला छान वाटलं. स्वरूप पण चढलेला होता.
झाडावरती. खूप मजा आली, खूप मजा आली, धमाल केली. हेच हे क्षण आहेत ते आपण एन्जॉय करू शकतो. आज सगळेजण एकत्र आहोत, नंतर मग काय पुढे आपलं पुढे कोणाच्या काय लाईफमध्ये आहे ते कोणी सांगता येत नाही. मग आलेला दिवस कसा आनंदात घालवायचा तो असा. त्यामुळे हसत खेळत जगा, आनंदी जगा, मस्त जगा, प्रत्येक क्षण एन्जॉय करा, कारण पुढे कोणाच्या नशिबात काय आहे काहीच सांगता येत नाही आहे. त्यामुळे छान मस्त एन्जॉय केलेलं आहे. करवंद भरपूर खाल्लेली आहे, जांभळंही भरपूर खाल्लेली, भरपूर खाल्लेली आहेत. आंबे, कच्चे आंबे पण मिळाले, सगळं मनासारखं झालेलं होतं. त्यामुळे चला आता पुढची एन्जॉय आम्ही काय काय केलं आहे ते बघा. इथे ना असं झाडांना ना असं काहीतरी त्याला बोलतात, मग आता नाव विसरली, तसं होतं. त्याच्यामध्ये दिदी त्या झोक्यामध्ये बसली आणि झोका घेत होती. आम्ही घरी यायला निघालेलो पण होतो. हा आमचा म्हणजे पूर्ण Kanoje आमचे जे कुटुंब आहे त्या कुटुंबांचं हे काय शेत आहे, काहीतरी बोलले हे शेताचं नाव ते होतं. ते दीर माझे दाखवते हे आपलं शेत आहे. आणि एका करवंदानं जर जांभळी करवंद जास्त दिसली ना, अख्खी ऑल फॅमिली त्या करवंदाच्या झाडावरती तुटून पडायची. आणि स्वीटी एवढी चालून चालून दमलेली होती ना, तिला एक स्पेशली पाण्याची बॉटल घेतलेली होती, एक भांडं घेतलेलं होतं पाणी प्यायला. खूप दमली होती स्वीटी, पण एवढी कधी चालली नाही आमच्यासोबत, ती पण खूप चाललेली होती. माझी पण वाट लागली होती, पण एन्जॉय करायचा होता मला. दीदी पण इथे झोके घ्यायला घेतलेला होता. खूप मजा केली, छान मज्जा आली, खूप मजा आली. पुढे जसं जसं पुढे जातो ना तिथे करवंदीचे खूप मोठी मोठी झाडं दिसत होती. जांभळीचं झाड अगोदरच सुरुवातीला मला दिसलं, नंतर मग जास्त काही दिसलं नाही आहे. खूप मजा करून दमून घरी आलो होतो आम्ही नंतर.
अवतार बघ कसा आलाय. <laughs> रानातून आले आणि लगेच जेवणाला सुरुवात केली. मस्त रानामध्ये एन्जॉय केले, मस्त मज्जा, करवंद बिरवंद खाल्ले, भरपूर जांभळं वगैरे खाल्ली. आंबे यांच्या एका मित्राने आंबे पण दिले. ॲक्च्युली काल मी ना ब्लॉग टाकणार होती, ब्लॉग मला टाकता नाही आला. का नाही टाकता आला? कारण सकाळी तुम्हाला बोलली की त्यांचे चुलत भाऊ वारलेले होते, त्याच्यामुळे आमचं लग्नाला जायचं कॅन्सल झालं. संध्याकाळी रात्री 9:30, म्हणून अख्खा दिवस मला काहीच शूट नाही करता आला. तिथे जात होतो सतत, काय असं घडत नव्हतं. तिथे जात होतं, मैत गेला 11:30, उशिरा गेलं काहीतरी, आता आठवत नाही किती वाजता ॲक्च्युली गेले, तेव्हा गेलं मैत. संध्याकाळी गेलं वाटतं 4-5, 4 वाजता काही, 4-4:30 वाजता गेलं. त्याच्यामुळे अख्खा दिवस मला काहीच शूट करता आला नाही लग्नाला हे सगळं. त्यानंतर मग रात्री आम्ही जेवायला बसणार तर पुन्हा एक आमच्याच वाड्यातल्या आजी, आई होत्या, आई त्या वारल्या. त्याच्यामुळे तेव्हा पण मला काही शूट करता नाही आलं. सकाळपासून मला काही शूट करता आलं नाही. आता डायरेक्ट मी तुम्हाला रानामध्ये गेलो त्याचंच शूट केलं. आता आम्ही जेवण बनवतो आणि सगळ्यानंतर एकत्र आम्ही मस्त पार्टी करून जेवणार आहोत. माझी मी आहे वरण भात आणि मसूर बनवणार आहे आता मस्त.
आम्ही मुगाची भाजी पण मस्त झाली.
बाबू आकाशवर
नाही नाही नाही, एकच हात.
त्यांचं काय असं एकला खाऊ दोघांचं ते काढा दादा त्यांना दोघांचा.
गौतम बुद्धांच्या प्रतिमेला हार घालते वाकून, आकाशरावांचे नाव घेते, सगळ्यांचा मान राखून. गौतम बुद्धांच्या प्रतिमेला हार घालते वाकून, आकाशरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
ए घे घे, कुठला येतो घे, जो घेतला असेल तो घे, जाऊ दे.
गेला आवाज.
अरे तू तो घेतलेला लग्नात.
हे लग्नात कुठला घेतला शिवरायांचा?
मी सांगू का? मी सांगू?
शिवरायांचा घे.
घे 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 घे, बोल पटकन.
तांदळाला म्हणतात राईस आणि आदितीच माझी पहिली चॉईस.
कोणता हा का? घ्या तुम्हीच का ताई.